लोकसभेत राहुल गांधींची जात विचारणाऱ्या अनुराग ठाकूर यांचा काँग्रेसने निषेध केला.
लोकसभेच्या सभागृहात जातनिहाय जनगणनेची मागणी करणाऱ्या विरोधी पक्षनेत्याची जात विचारून देशातील समस्त बहुजनांचा अवमान करणाऱ्या आणि देशात चातुर्यवर्ण व्यवस्था आणू पाहणाऱ्या मनुवादी वृत्तीच्या भाजपच्या विरोधात माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी काँग्रेस भवन सोलापूर इथं निषेध आंदोलन आयोजित केलं होतं. यावेळी भाजप आणि अनुराग ठाकूर यांच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या.
राहुलजी गांधी यांची जात विचारणाऱ्या भाजप सरकारचा, राहुलजी गांधी यांचा अपमान करणाऱ्या भाजप सरकारचा, करणाऱ्या भाजप सरकारचा, नरेंद्र मोदी मुर्दाबाद, ठाकूर मुर्दाबाद.
मंत्री अनुराग ठाकूर यांनी राहुलजी गांधी यांना जात विचारण्याचं काम केलं आणि राहुलजी गांधी बघता की ज्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी अनेक पोलखोल केलेल्या आहे आणि ज्याप्रमाणे काँग्रेस पक्षा जे विरोधक म्हणून ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी पळता भुई सपाट केलेला आहे. राहुलजी गांधींनी या अधिवेशनामध्ये अनेक महत्वाचे प्रश्न विचारल्यामुळं भारतीय जनता पार्टीला मिरच्या लागलेल्या आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय मिनिस्टर आहेत त्यांनी राहुलजी गांधी यांना जात विचारणं काम केलं, पण राहुलजी गांधी डगमगणार नाहीत, राहुलजी गांधी संघर्ष करणार आहे. त्यामुळे त्यांचा भारतीय जनता पार्टीचा निषेध म्हणून आम्ही आज जिल्ह्याच्या व शहराच्या वतीनं ज्या मनुवादी भारतीय जनता पार्टीचे लोक अशा पद्धतीने राहुलजी गांधीवर टीका करतात त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध करतोय.
या निषेध आंदोलनात शहराध्यक्ष चेतन नरोटे, महादेव कोगनुरे, अशोक देवकते, यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, माजी नगरसेवक विनोद भोसले, सुनील रसाळे, कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोळू, ब्लॉक अध्यक्ष उदयशंकर चाकोते, देवेंद्र भंडारे, अंबादास करगुळे, बसवराज मेहत्रे, विश्वनाथ साबळे, तिरुपती परकीपंडला, सिद्धाराम चाकोते, भारती इप्पलपल्ली यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.